पशुवैद्यकीय क्षेत्रात अपार सेवा देणाऱ्या आणि मुक्या प्राण्यांसाठी आयुष्य वेचणाऱ्या डॉक्टर रेणू मुकुंद लोंढे यांना news eighteen Lokmat मुक्ता सन्मान दोन हजार पंचवीस हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हरियाणातील सुपीक भूमीत जन्मलेल्या डॉक्टर रेणू लोंढे यांचा प्रवास कोकणातील दापोलीपर्यंत खडतर आणि प्रेरणादायी राहिला आहे. पती डॉक्टर मुकुंद लोंढे हे दापोलीत पशुवैद्यकीय अधिकारी असल्याने लग्नानंतर त्या पहिल्यांदाच दापोलीत आल्या. येथे पशुवैद्यकीय सेवा आणि तज्ज्ञांची कमतरता पाहून त्यांनी हरियाणातील चांगली नोकरी सोडून कोकणात सेवा करण्याचा निर्णय घेतला. डोंगर दऱ्यांतील खेडोपाड्यात फिरत, मुक्या प्राण्यांसाठी झटत त्यांनी अनेक अवघड शस्त्रक्रिया केल्या आणि प्राण्यांचे प्राण वाचवले. रानटी प्राण्यांपासून पाळीव प्राण्यांपर्यंत त्यांनी उपचार केले आहेत. त्यांच्या निस्वार्थ सेवेचा लाभ हजारो पशुपालकांना झाला आहे. डॉक्टर रेणू लोंढे यांचे शिक्षण हरियाणातील हिस्सार येथे झाले असून त्यांनी पशुवैद्यकीय आणि पशुविकृतीशास्त्रात उच्च पदवी घेतली आहे. दोन हजार दहा साली पहिल्याच प्रयत्नात त्या हरियाणा लोकसेवा आयोगामार्फत वेटरनरी सर्जन म्हणून उच्च पदावर रुजू झाल्या होत्या. मात्र कोकणातील गरज ओळखून त्यांनी इथेच राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या कार्याची दखल घेत न्यूज एटीन लोकमततर्फे मुक्ता सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मुक्या प्राण्यांसाठी झटणाऱ्या या देवदूत डॉक्टरांचा सन्मान संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.